का बोलत होतो? कारण तुम्ही टेबला खालून पण घ्यायचे आणि टेबलावर पण. 100 रुपयाला फाईल भेटते भाऊ, ती पण तुम्हीच काढायची, आम्ही तुम्हाला देणार नाही. इथं आम्ही फक्त त्याच्यावर सह्या देणार, पण टॅक्स मात्र आम्ही तुमच्याकडनं घेणार. टॅक्स घ्यायला कोणाचा विरोध आहे का? सांगा ना नाव, वर बोट करा. 1000 रुपये इंजिनियरने घेतले, त्याला इथं बोलवतो, सगळे पैसे त्याचे वापस देतो. नाव सांगा, कोणी घेतले 1000 रुपये इंजिनियरने? ग्रामपंचायतच्या अकाउंटला ते पैसे जमा होणार आहे आणि एक एक रुपयाचा हिशोब तुम्हाला त्या पैशाचा मिळणार आहे. काय काम केलं, कुठं केलं, किती पैशाचं केलं, हे सगळं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. पहिल्या कोणत्या 2000चा हिशोब तुम्हाला मिळाला सांगा बरं मला.
आम्हाला दोन टाकी होत होती पहिली, 3000 रुपये ते होतच नव्हतं पाहिजे मशीन.
हा,
2000 रुपये आमच्या त्यांना आता दोन टाकी होत नाही.
आता झाली ना
आता इंजिनियर का करून गेला माहिती नाही.
3000 रुपये काही मोठी गोष्ट नाहीये. 3000 रुपयानंतर 1 रुपये तुमच्याकडनं घेण्यात येणार नाही शेवटपर्यंत.
हो, असं इथं जरी बदल करता आला असता तर गाव कुठं कुठे गेले असते ना.
करता येतोय ना?
असे आपलेच खिशाचे पैसे ना, आपलंच करता नाही.
कोणाचा विरोध आहे सांगा या गोष्टीला. किती जणांचा विरोध आहे?
तुम्ही बाहेर जा ना, बाहेरून पैसे आणा बाबा, खासदाराकडून आमदाराकडून कुठं आणा.
एक मिनिट,
तुम्ही तर घरापासूनच खैशी खाली करून राहिले.
किती जणांना,
डिजिटल शाळा करायची वर तुम्ही.
एक मिनिट, किती जणांना या गोष्टीचा विरोध आहे? हात वर. जर विरोध असेल कोणाचा तर वरती हात करा, आपण हा निर्णय थांबवून टाकू. काहीच गरज नाही आपल्याला इतर रिकामे कामं करायची. ओके, करा हात वर, हात करा सगळ्यांनी पटापट. कोणाच्या बाहेर एखाद्या दादाला 30-40 हजार दिल्यापेक्षा 3000 रुपये मोठी गोष्ट वाटते तुम्हाला? माझ्या माहितीस्तव बऱ्याच ठिकाणी अशी योजना भ्रष्टाचार चालू आहे की 12,000चा चेक आल्यावर 2,000 तेच खाऊन टाकतात.
मग आता काय चाललं? आता उघड चाललं
उघड नाही, हा पैसा त्यांच्या खिशात जातो. ऐका, हा पैसा अकाउंटला, ग्रामपंचायतच्या अकाउंटला ते पैसे जमा होणार आहे आणि एक एक रुपयाचा हिशोब तुम्हाला त्या पैशाचा मिळणार आहे.
2000 तर पहिले ते मिळणारच आहे तुमच्या.
काय काम केलं, कुठं केलं, किती पैशाचं केलं, हे सगळं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. पहिल्या कोणत्या 2000चा हिशोब तुम्हाला मिळाला सांगा बरं मला. आईवाडीवर लोकांकडनं 2-2 हजाराचा भोगवटा देण्यात आला, 3-3.5 लाख रुपये जमा करण्यात आले. 1 रुपयाचा हिशोब मिळाला का तुम्हाला? विचारलं कोणी? या
एक वर्ष झाली सरपंच, आम्ही टॅक्स वसूल करायचो, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन बसले, एखादा रुपया घ्यायचा नाही,
कोण का का त्याचं कारण काय सांगा ना.
तुम्ही येऊन बसले.
कारण तुम्ही 40-40 घेत होते, मग
40 नाही, अरे टॅक्स वसूल करायचं ग्रामपंचायत
बरोबर आहे, त्याचं कारण काय?
अरे हेच बोलत होते आज हेच बोलत होते.
टेबला का बोलत होतो? कारण तुम्ही टेबला खालून पण घ्यायचे आणि टेबलावर पण
अरे तुम्ही हे तरी टेबला घालून 3000 2000 हे काय?
तुम्ही 30 पण घ्यायचे, 2000 पण घ्यायचे बाथरूमचे आणि विहिरीचे 30 पण घ्यायचे.
हा, आणि तुमचं आम्ही अरे तुम्ही काय करता आता कोणाला माहिती?
सांगा एका शेतकऱ्याला इथून मागा एकाही शेतकऱ्याला लाभ मिळाला सांगा, माझ्याकडून 10,000 रुपये घेतले नाही म्हणून. सुरुवात झाली आहे, विहिरीची सुरुवात झाली आहे. विहिरीची सुरुवात झाल्या अगोदर नावं ऑनलाईन करण्या अगोदर वर्षभरापूर्वीच पैसे घेण्यात येत होते. आता विहिरी तुमच्या उकरल्या, मंदिरासमोर बसले, सांगा किती पैसे घेतले तुमच्याकडनं? 20-22 जणांचे उद्घाटन झाले ना, किती पैसे घेतले सांगा? कोणी घेतले पैसे? घेतले ना?
अरे सांगा ना कोणा द्यायला असं पैसे तर
सांगा पटकन.
शेवटपर्यंत कुठल्याही सरकारी ऑफिसला जा, कॅशने व्यवहार करायची परवानगी आता कमी झाली. जिथं कॅशशी संबंध येतो तिथं भ्रष्टाचार वाढतो, नोटा खिशात जाऊ शकतात, म्हणून ऑनलाईन केलंय. स्कॅनर काढले, बँकेचं अकाउंट काढले, बँकेच्या नावानं, गेवराई पायगाच्या नावानं काढले, ऑनलाईन पैसे भरायचे, एक रुपया आमच्या खिशात द्यायचा नाही. हे 4000 रुपये जे येत आहे ना फिल्टरचे, ऑनलाईन मॅडम तिथं बँकेत नेऊन पिरबावड्या भरताय. ऑनलाईनचा तुम्ही कधी स्टेटमेंट काढायचं, कधी माहिती अधिकार टाकायचा, कधी रेकॉर्ड विचारायचा, हे पैसे आलते आणि गेले कुठं म्हणून. हा नियम आहे, ही पारदर्शकता आहे. तुम्हाला मान्य असेल तर आपण करू, नसेल मान्य तर 30-30 हजार भरा.
पहिले आमची दोन टाकी होत होती ना,
बाहेर लय दलाल आहे पैसे घेणारे, त्यांच्याकडे द्या आणि फायदे ऑनलाईन करून घ्या. मी सह्या देऊन टाकतो.
आमची दोन टाकी होत होती पहिली 3000 रुपये ते होतच नव्हतं माहिती मशीन.
हा,
2000 रुपये आमची होती त्याला आता दोन टाकी होत नाही.
आता झाली ना,
आता इंजिनियर का करून गेला माहिती नाही. चारही केल्या आमच्याकडून तर नाही घेतलं.
सांगा ना नाव, वर बोट करा. 1000 रुपये इंजिनियरने घेतले, त्याला इथं बोलवतो, सगळे पैसे तुमचे वापस देतो.
खोटं काय बोलतो, मी दिलं तर सांगायला काय हरकत आहे? ज्याची विहीर आहे त्याला मग आता कोण म्हणून हा कोण घेतला 1000 रुपये?
नाव सांगा, कोणी घेतले 1000 रुपये इंजिनियरने तुमचे, नाव सांगा त्याचं, कोणी घेतले? सातबारा, एकूण जमीन दाखला, आधार कार्ड आणि फाईल असते. 100 रुपयाला फाईल भेटते भाऊ, ती पण तुम्हीच काढायची, आम्ही तुम्हाला देणार नाही. इथं विष्णू बोकडं, दीपक बोकडं, झेरॉक्स 50-100 काय असेल ते, ती फाईल तुम्हीच आणायची, आम्ही फक्त त्याच्यावर सह्या देणार, पण टॅक्स मात्र आम्ही तुमच्याकडनं घेणार. टॅक्स घ्यायला कोणाचा विरोध आहे का?
सरपंच मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या छोट्याशा गावचे सरपंच आहेत. पण मात्र एका गावचे सरपंच असून सुद्धा राज्यभरामध्ये मंगेश साबळे हे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, कारण की ते त्या गावासाठी, गावातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी मंगेश साबळे हे मोठ्या प्रमाणात आक्रमक होतात, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करतात आणि या आंदोलनाच्या माध्यमातूनच त्यांनी गावचा विकास देखील केलेला आहे. म्हणून आजूबाजूच्या गावचे लोक सुद्धा म्हणतात सरपंच असावा तर मंगेश साबळे असा सारखा असावा. नेमकं मंगेश साबळे यांनी काय काय कामं केले आहेत, कशा पद्धतीनं केले आहेत, तेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे यांची ओळख करून देण्याची सुद्धा आता गरज राहिली नाही, कारण की राज्यभरामध्ये मंगेश साबळे यांचं नाव मोठ्या प्रमाणात पोहोचलेलं आहे ते त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे. आता मंगेश साबळे यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं का केले? कारण की त्यांच्या गावामध्ये लाईट नव्हती. मग गावामध्ये लाईट का येत नाही, दुसऱ्या गावामध्ये येते, आमच्या गावामध्ये का येत नाही? म्हणून सरपंच मंगेश साबळे यांनी थेट DPवर चढून त्या ठिकाणी MSEBच्या ऑफिसमध्ये जाऊन आंदोलन केलं, कपडे काढून आंदोलन केलं. त्याची दखल थेट त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना घ्यावी लागली आणि थेट मंगेश साबळे यांच्या गावामध्ये लाईट आली. त्यानंतर मंगेश साबळे यांच्या गावामध्ये पाणी येत नव्हतं. मग पाणी आमच्या गावामध्ये का येत नाही म्हणून मंगेश साबळे यांनी थेट अधिकाऱ्यांच्या कार्यालयावरच मोर्चा काढला, हंडा घेऊन त्या ठिकाणी पोहोचले, साडी नेसून त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी त्याची गांभीर्यानं दखल घेतली आणि मंगेश साबळे यांच्या गावामध्ये पाणी पोहोचलं. मंगेश साबळे यांनी गावामध्ये विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी केली आहे, जे युवा तरुण आहेत त्यांच्यासाठी जिमची व्यवस्था केली आहे, शौचालयाची व्यवस्था केली आहे. गावामध्ये त्यांनी पेवर ब्लॉकचं काम केलेलं आहे, रस्तेसुद्धा चांगल्या पद्धतीनं केले आहेत आणि गावापासून त्यांनी झाडांची लागवडसुद्धा केली आहे. गावामध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दोन्ही कडेला नारळाची झाडे लावलेले आहेत आणि गावचा विकास कशा पद्धतीनं करता येईल यासाठी मंगेश साबळे मोठ्या पद्धतीनं प्रयत्नसुद्धा करतात. आता मंगेश साबळे यांचं वयसुद्धा जास्त काही नाही, एक 27-28 वर्षाचं पोरगा आहे आणि ते सरपंच झाल्यापासून राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेला आहे. आता समाजासाठी सुद्धा मंगेश साबळे यांनी काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना विहिरी नव्हत्या, विहिरीसाठी अधिकारी कर्मचारी पैसे मागत होते, त्यामुळे त्यांनी फुलंब्रीमधल्या तहसील कार्यालयामध्ये पैशांचे बंडल उधळून, पैसे उधळून सुद्धा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं होतं. त्यामुळं त्यांच्या गावातल्या शेतकऱ्यांना विहिरी देखील त्या ठिकाणी मंजूर झाल्या होत्या आणि कुठल्याही प्रकारचं कमिशन अधिकाऱ्यांनी घेतलं नव्हतं. त्यामुळे देखील मंगेश साबळे यांचं नाव राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं. आता एक सरपंच एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतो, लोकप्रिय होतो की तो थेट गावामधून जालना लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवतो, खासदारकीला उभा राहतो आणि खासदारकीला उभा राहिल्यानंतर त्या जिल्ह्यातली जनता मोठ्या प्रमाणात मंगेश साबळेला मतदान करते. एका सरपंचाला 1.5 लाखापेक्षा जास्त मतदान पडतं. याच्यावरूनच अंदाज लक्षात येतो की मंगेश साबळे यांच्या पाठीमागं आजूबाजूच्या गावामधले, जिल्ह्यामधले लोक कशा पद्धतीनं त्यांच्या पाठीमागं आहेत आणि सरपंच अशाच पद्धतीनं काम करत असल्यामुळं अनेक जण त्यांचं कौतुक करत आहेत. तर काही जण मंगेश साबळे यांना विरोधसुद्धा करतात, सोशल मीडियावर टीकासुद्धा करतात, पण मात्र कुठल्याही टीकेला न जुमानता मंगेश साबळे हे त्यांचं काम अगदी चांगल्या पद्धतीनं चालू ठेवतात. मंगेश साबळे जर हे आमदारकीला उभा राहिले असते तर नक्कीच आमदारसुद्धा झाले असते, पण मात्र ऐन वेळेला मंगेश साबळे यांनी माघार घेतल्यामुळं त्यांची आमदारकी हुकलेली आहे असं देखील काही जणांनी म्हणलेलं आहे. आता ती नेमकं कशामुळं हुकली, काय हुकली याचे वेगवेगळे कारणं आहेत, पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे काम करतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.